प्रेक्षणांची महत्वाची बातमी आपण पाहतोय मावळमधील इंद्रायणी नदीवरील ही दृश्य आहेत या नदीवरील पूल कोसळलेला आहे आणि पूल कोसळल्यानंतरची ही दृश्य आहेत या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन राबवलं जाते मात्र स्थानिकांकडून राबवलं जाते कुठलंही प्रशासन या ठिकाणी उपस्थित नाही आहे तर तिथले स्थानिक आमदार सुनील शेळकेजी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आपलं स्वागत आहे आपल्या मावळमध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे पूल कोसळलेला आहे नेमकी तुमच्याकडे काय अधिक अधिकृत माहिती आली आहे साडेतीन वाजताच्या सुमारास ही घटना घडलेली आहे दोन त्या ठिकाणी आले पर्यटक हे दगावलेले आहेत आणि आता तिथे टीम पोहचली आहे देवरुड कॅन्टोनमेंट प्रशासनाची टीम आहे सार्वजनिक बांधकाम विभागाचे काही या ठिकाणी पथक आलेले आहे पोलीस यंत्रणा आता मदत करते आणि तळेगाव नगर परिषदे सुद्धा या ठिकाणी टीम पूर्णपणे आलेली आहे म्हणजे संपूर्ण आता प्रशासन किंवा या ठिकाणी असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आपत्कालीन व्यवस्थेतील सर्व टीम या ठिकाणी आलेली आहे सुनील जी तुम्ही म्हणालात की दोन पर्यटक या ठिकाणी दगावलेले आहेत जस की तुम्हाला माहितीच असेल की हा पूल कोसळलेला आहे मात्र या पुला संदर्भात काही अधिकची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली आहे का याचं ऑडिट करण्यात आलं होतं का किंवा या ऑडिटचे काही आदेश आपल्याकडून देण्यात आले होते का तो पूल फॅब्रिकेशन मध्ये होता त्यामध्ये तो पादचारी म्हणून पूल असताना सुद्धा त्यावरती काही टू व्हीलर पुलावरती लिहिल्यातून ही घटना घडली आहे पूल कुमकुतही झालेला होता परंतु तिथं निर्बंध घातलेला असताना सुद्धा काही टू व्हीलर त्या पुलावरनं घातल्या आता नव्यानं पूल सार्वजनिक बांधकाम विभागाकडून आठ कोटी रुपयाचा मंजूर होऊन त्याचं कामही परंतु ही घटना दुर्दैवी आहे आणि ज्या ठिकाणी प्रतिबंधकता केली त्या ठिकाणी सहनागरिकांनी किंवा पर्यटकांनी जायला नको होतं आता त्यामध्ये आता मदतकार या ठिकाणी सुरू आहे बर सुनीलजी तुम्ही म्हणालात की या ठिकाणी हा पादचारी पूल होता मात्र तरी देखील या ठिकाणी दुचाकी नेण्यात आल्या मात्र या दुचाकी या ठिकाणी पोहोचल्याच कशा त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी कुठलेही प्रशासन या ठिकाणी तैनात का करण्यात आलेलं नव्हतं या दुचाकींना अडवण्यासाठी हा भाग काही डिफेन्सच्या एरियामध्ये येतो आणि काही कॅन्टोनमेंट आधीमध्ये येतो आणि डिफेन्सच्या एरियामध्ये प्रशासन किंवा आपल्या पोलीस मिलेटरी असतात का ठिकाणी असतात परंतु पर्यटक मोठ्या प्रमाणामध्ये आल्यावरती या ठिकाणी परंतु या ठिकाणी म्हणून आहेत स्थानिक पातळीवर आपल्याकडून काही मदत करण्यात येत आहे का आपल्याकडून काही सूचना करण्यात येत घटना स्थळीत आहोत इथे आता पोलीस यंत्रणा आहे अम्ब्युलन्स आहेत डॉक्टरची टीम पोहचलेली आहे जवळपास ते मदत करायला सुनीलजी अजून एक महत्वाची माहिती समोर येते की पूल कोसळला त्याच्यानंतर उपस्थित नव्हतं त्याचं कारण काय असू शकत नाही असं नाही साडेतीन वाजता अनेक जण त्या ठिकाणी आलेले पण या दृश्यांच्या माध्यमातून जे बघायला मिळत आहे सुनीलजी त्यामध्ये तिथले स्थानिक लोकच रेस्क्यू करतायत त्या ठिकाणी कुठलंही प्रशासन दिसत नाहीये तिथली मी स्वतः घटनास्थळी आहे पोलीस प्रशासन आहे वस्तू विभागाचे काही लोक आहेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे मूल लोक आहेत आणि जे मदत करत आहेत ते मदत करतायत मदत नसेल तुम्हाला माहिती असेल तर आम्हाला कोणाची मदत नाही येईल आम्हाला सुनीलजी एनडीआरएफ ची टीम या ठिकाणी तैनात झालेली आहे का आणि जे प्रशासन झाले साधारण किती लोकांची टीम या ठिकाणी तैनात करण्यात आली आता साधारणतः दोनशे ते अडीचशे लोक या ठिकाणी मदत करायला उभे आहेत बर तुम्ही म्हणालात की दोन जण वाहून गेली आहेत किंवा दोन जणांची जीवितहानी झाली आहे साधारण किती जण जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे आता दोन जण आम्हाला मृत्यू आणि अजून अडकलेत मुला खाली अशी माहिती मिळते परंतु आता मदत कार्य सुरू आहे बरं थोड्या देखील स्पष्ट होईल नक्कीच सुनीलजी तुम्ही साम टीव्ही सोबत जोडला गेलात आणि तुम्ही माहिती दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका